नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
वतननगर येथे ध्वजारोहण संपन्न. तळेगाव दाभाडे स्टेशन भागात वतननगर येथे माजी नगरसेवक सचिन टकले मित्र मंडळाच्या वतीने Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादिका रेखाताई भेगडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, रेखा भेगडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकासह मनोगत सचिन टकले यांनी केले. कार्यक्रमास प्रेस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विलास भेगडे, श्री गणेश प्रतिष्ठान वतननगरचे विश्वस्त गुरुवर्य शंकरराव कुचिक, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रफुल्ल कुमार मेहता, पतंजली योग समितीच्या शालिनीताई झगडे, माजी पोलीस अधिकारी झगडे साहेब, महाराष्ट्र प्रदेश जोशी समाजाचे उपाध्यक्ष निलेश पारगे, तळेगाव दाभाडे शहर भाजपचे उपाध्यक्ष सतीश पारगे, मृदुला भावे, स्मिताताई पोरे, अवधूत टोंगळे, अमित भाग्यवंत, कामगार आघाडी अध्यक्ष योगेश पाटील, गणेश देवरे, गणेश उंडे, ऋषिकेश सुतार, तुकाराम आखाडे, ज्ञानेश्वर गुंड, विनायक भालेराव, पांडुरंग भोजने, रामचंद्र गुळवे, कैलास तोत्रे, रंजना जाधव, वतननगर परिसरातील नागरिक बंधू भगिनी, बालचमू, युवक युवती व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. तळेगाव दाभाडे स्टेशन भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा वैष्णवी सचिन टकले यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन सन्मानित करण्यात आले. भाजपा सरचिटणीस स्वप्नील भेगडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वृक्ष समिती सदस्य अरुण कुलकर्णी, कमलसिंग रावत, सार्थक टकले, सानिका टकले यांनी परिश्रम घेतले. कमलसिंग रावत यांच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.